वेळेचे महत्त्व. वेळ ही फार मूल्यवान गोष्ट आहे. अनेक गोष्टी विकत मिळतात, पण वेळ विकत मिळत नाही. आपण पैसे साठवतो, खूप पैसे जमतात. आपण त्यांचा उपयोग करतो. अशा रीतीने वेळ साठवून ठेवता येत नाही. वेळ निघून जाते, ती परत येत नाही. म्हणून वेळेचा चांगला उपयोग केला पाहिजे. प्रत्येक गोष्ट वेळेवर केली पाहिजे. जगात खूप मोठी माणसे झाली, त्यांनी कधीच वेळ फुकट घालवली नाही. त्यांनी आपले कामे वेळेवर केली. शास्त्रज्ञाने सतत वेळेवर काम केले, खूप शोध लावले, म्हणून आपल्याला पंखा, दिवे, रेडिओ, टीव्ही अशा गोष्टी मिळाल्या. काही माणसे सतत वेळेवर काम करतात, म्हणून ती मोठी होतात. आपणही आपले कामे वेळेवर केली पाहिजेत. वेळ फुकट घालवणे ही वाईट गोष्ट आहे. आळस आपला शत्रू आहे. आपण आळस सोडून दिला पाहिजे. आपल्याला यश मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.